भाजपच्या बालेकिल्ल्यात महाविकास आघाडी मारणार बाजी. आताची सर्वात मोठी बातमी. सर्वेची आकडेवारी आता समोर आली आहे. लोकसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. सर्वच राजकीय पक्षांना निवडणुकीचे वेध लागले असून प्रचाराचा धुराळा उडाला आहे. आरोप प्रत्यारोपाचं राजकारण रंगत असताना प्रत्येक पक्षाकडून मतदारसंघात विजयाचा दावा केला जात आहे. मात्र जनतेच्या मनात नेमकं काय आहे, महाराष्ट्रातील जनतेचा कौल आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणाच्या बाजूने असेल, याबाबत नेटवर्क एटीनने सर्वे केला आहे. या सर्वेमध्ये महाराष्ट्रातील विभागानुसार कोणाला किती जागा मिळणार याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील दोन प्रमुख पक्ष असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेत मोठी फूट पडली आहे. त्यामुळे यावेळची निवडणूक चुरस निर्माण होण्याचा अंदाज आहे. राज्यात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. मेगापोलमध्ये सर्वेनुसार महाराष्ट्रात एनडीए आघाडीला एक्केचाळीस जागा मिळणार असा अंदाज आहे. तर इंडिया आघाडीला अर्थात ठाकरे गट आणि शरद पवार गटासह काँग्रेसला सात जागा मिळण्याची शक्यता आहे. विदर्भाबाबत बोलायचे झाल्यास विदर्भात सुरुवातीपासूनच भाजपचा बालेकिल्ला राहिला आहे. भाजपकडून नुकतीच महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये विदर्भातील चार जागांचा समावेश आहे. नागपूरमधून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे भाजपचे उमेदवार आहे. चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार, अकोल्यातून अनुप धोत्रे तर वर्धेतून रामदास तडस यांच्या या नावाचा यादीमध्ये समावेश आहे. विदर्भात एकूण दहा जागा आहेत. सर्वेनुसार त्यापैकी नऊ जागांवर एनडीए आघाडीचे उमेदवार विजयी होण्याची शक्यता आहे. तर विदर्भात केवळ एकच जागा ही महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये भाजपचा पराभव महाविकास आघाडी करणार की महाविकास आघाडीचा पराभव भाजप करणार, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट भाजप की महाविकास आघाडी याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.